सातारा जिल्ह्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढल्याचं आपल्याला चित्र दिसत आहे. एकूणच सर्वसामान्य मानवजातीचं जनजीवन विस्कळीत होतंय की काय अशी अवस्था एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला भूतदया जपण्याचं काम सातारच्या गौरीशंकर नॉलेज सिटी लिंबच्या डॉक्टर PV. Sukhatme इंग्रजी माध्यमाच्या शाळेनं करून दाखवलेलं आहे.
निसर्गाचा समतोल राखण्यासाठी पशुपक्षी निरपेक्ष भावनेने मोलाची कामगिरी पार पाडत असतात. मानवी जीवनामध्ये निसर्गातील पशुपक्ष्यांचे मोल अनमोल आहे. हे ऋणानुबंधाचे नाते अधिक घट्ट करण्यासाठी निसर्गातील पशुपक्ष्यांचे जतन करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. या कर्तव्य भावनेतूनच प्रेरणा घेत गौरीशंकरच्या डॉक्टर PV. Sukhatme स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मूठभर धान्य किलबिल पशुपक्ष्यांसाठी हा अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. लिंब कॅम्पस व आजूबाजूच्या डोंगरावर हे विद्यार्थी आपापल्या घरातून आणलेले मूठभर धान्य जागोजागी ठेवत आहेत. त्याचबरोबर मार्चमधील उन्हाळ्याची वाढलेली तीव्रता पाहता त्यांच्यासाठी नैसर्गिक जलकुंडाच्या माध्यमातून पाण्याची सोयही त्यांनी केली आहे. या उपक्रमासाठी संस्थेचे जनसंपर्क अधिकारी श्रीरंग काटेकर, प्रभारी प्राचार्य घनश्याम चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं पाठबळ दिलं. या उपक्रमासाठी शाळेच्या 300 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. पृथ्वीवरील घडणाऱ्या असंख्य घडामोडीचे साक्षीदार निसर्गातील पशुपक्षी आहेत. दूषित वातावरण, प्रदूषित हवा तसेच अन्न पाण्यावाचून पशुपक्ष्यांचे होणारे स्थलांतर यामध्ये असंख्य पक्ष्यांना आपला जीव गमवावा लागतो. परिणामी निसर्गाची खूप मोठी हानी होते. विशेषतः उन्हाळ्यात पशुपक्ष्यांना अन्न पाण्यासाठी भटकंती करावी लागते. त्यामुळे या कालावधीत पशुपक्ष्यांचे मृत्यूचे प्रमाण अधिक असते. त्यांचा कळत नकळत निसर्गाच्या घडामोडीवर परिणाम होतो. यासाठी निसर्गातील पशुपक्ष्यांचे संरक्षण करण्याचे दायित्व आपल्या प्रत्येक नागरिकांचे असल्याची भावना गौरीशंकरच्या डॉक्टर PV. Sukhatme स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मूठभर धान्य किलबिल पक्ष्यांसाठी हा अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. तो इतर शाळातील विद्यार्थ्यांनी अनुकरण करावं असाच आहे. या उपक्रमाचे संस्थेचे अध्यक्ष मदनराव जगताप, उपाध्यक्ष मिलिंद जगताप, संचालक डॉक्टर अनिरुद्ध जगताप, जयवंतराव साळुंके, आप्पा राजगे, प्रशासकीय अधिकारी नितीन मोडलगी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे.
भुकेल्या पक्ष्यांना मूठभर चारा, भुकेल्या पक्ष्यांना मूठभर धान्य आणि त्यांची तहान भागवण्याचं काम सुखात्मेच्या विद्यार्थ्यांनी करून दाखवलेलं आहे. गौरीशंकरचे जनसंपर्क अधिकारी श्रीरंग काटेकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आले असल्याची माहिती आहे. एकूणच या उपक्रमाचं कौतुक सातारा शहरामध्येच नव्हे तर जिल्ह्याभरामध्ये होत आहे.